रसशोषक किडींचा प्रादुर्भाव हा जवळजवळ कमी असतो. आता रसशोषक किडींचा जर प्रादुर्भाव ऑलरेडी जर तुम्हाला कमी करायचा असेल तर कमी असतानाच, प्रादुर्भाव कमी असताना आपल्याला ताकंडी याची फवारणी करायची आहे. ताकंडीची फवारणी आता बरेच शेतकरी म्हटले की ताकंडी काही ऐकायला येत नाही, ताकंडी काही ऐकायला येत नाही, कारण तुम्ही ते ऐकून घेत नाहीत किंवा तुम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट येत नाही म्हणून व्हिडिओ जे आहेत या काही काळासाठी मी स्टॉप केलेत. आता तुम्हाला जर परत कमी खर्चामध्ये नियोजन करायचं असेल, मला फॉलो करायचं असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर तुमच्याकडे असला पाहिजे आणि तुमचा प्रत्येक दिवशी एक तरी प्रश्न असला पाहिजे, सर नियोजन काय करायचं आहे. नियोजन मी तुम्हाला असलं टॉपचं नियोजन सांगणार आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला खर्च पण कमी आणि उत्पन्न पण जास्त आणि किडींचा बंदोबस्त अगदी टापटीपणे होणार आहे. तुम्हाला जर असं नियोजन पाहिजे असेल तर फॉलो करायला अजिबात विसरायचं नाही. चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हॉट्सअप नंबर माझा सेव्ह करून ठेवायचा आहे आणि अडचण येईल तेव्हा मेसेज करायचा आहे. दुसरी जी फवारणी आहे ही आहे ताकंडी प्लस बी व्ही एम. ताकंडी आणि बी व्ही एम सुद्धा तुम्ही एकत्र करू शकता आणि याचा इतका जबरदस्त रिझल्ट येतो की तुम्ही जर परत रासायनिक फवारणी जर घेतली नाही तर तीन महिने तुम्हाला कोणत्याही फवारणीची गरज पडत नाही. आणि हा प्रयोग आपण शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्याला तूर सीझन आता जवळ येतोय. मुळात आत्ता पाऊस पडलाय म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुरीचा सीझन हा सुरू झालाय. मित्रांनो, तूर सीझन हा जवळजवळ पंधरा जूनच्या नंतर सुरू होतो आणि वातावरणाचे जर चाहूल तुम्ही जर पाहिली तर आता साधारणतः पंधरा जूनपर्यंत पाऊस जो आहे हा मान्सूनचा बऱ्याच ठिकाणी पडणार नाहीये. पंधरा जून नंतरच हा पाऊस सक्रिय व्हायला सुरुवात होईल. पंधरा जूनपासून अगदी तीस जूनपर्यंत आपण याची लागवड करू शकतो. परंतु लक्षात घ्या, साधारण तुमच्याकडं जर खूप चांगला पाऊस पडला असेल तरच तुम्ही लागवड करा किंवा साधारणतः तीस जूनच्या पर्यंत जर चांगला पाऊस झाला तर त्यानंतर तुम्ही लागवड करू शकता. तुमची लागवड ही जेवढी उशिरा असेल तेवढंच त्याच्या उत्पन्नावर सुद्धा फरक पडणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा व्यवस्थित आणि संपूर्ण पहा, वाण समजून घ्या, वाणाची माहिती समजून घ्या, वाणाचे काय विशेष आहेत ते देखील समजून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला वाण निवडताना जड हे जाणार नाही आणि तुम्हाला उत्पन्नसुद्धा कसं वाढवायचं याच्या टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेलं प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, तूर हे असं पीक आहे जे आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला पाहिजे असतं. अगदी तुम्ही इतर पीक जरी घेत असाल तरी लक्षात ठेवा, बांधावर फक्त तूर जरी केली तरी कमीत कमी तीन चार क्विंटल तूर अगदी आरामात निघते. कारण मागच्या वर्षी मी फक्त शंभर झाडं तुरीचे लावले, त्याच्यामध्ये एक प्रयोग केला शेंडे छाटणीचा. शेंडे छाटणी साधारण दोन ते तीन वेळा आपण त्याच्यामध्ये केली, परंतु फक्त शंभर झाडामध्ये आपल्याला सात पायल्या म्हणजे जवळजवळ पस्तीस ते चाळीस पस्तीस किलो जवळजवळ तूर हे आपल्याला झालेली तिथं. तर तुम्ही विचार करू शकता, जर शंभर झाडापासून जर एवढी तूर निघू शकते तरी त्याच्यामध्ये चोरी, डाका टाकणे हा प्रकार त्या आपल्या तुरीमध्ये झालेला, कारण शेजारी चांगले असतात.
त्यामुळं ते काय करतात, आपल्या शेतातलं तसंच ठेवतात आणि दुसऱ्याच्या शेतातलं उचलून नेतात. हा प्रकार जर तुमच्याकडे होत असेल तर हा जो प्रयोग मी तुम्हाला सांगणार आहे हा नक्की करा, कारण त्यांनी एक क्विंटल जरी तूर नेली तरी तुमचं तुरीचं उत्पन्न कमी हे पडणार नाही. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओच्या मुख्य विषयाकडं. तर आज आपण पाहतोय टॉप असे पाच वाण, जे पाच वाणातून तुम्हाला उत्पन्न तर मिळणारच आहे, पण मार्केटमध्ये मागणी असलेले आणि सगळ्यात चांगले चाललेले मार्केटमधले पाच वाण. तर या वाणामध्ये सगळ्यात पहिला जो वाण आहे हा आहे बीडीएन वीस तेरा. बीडीएन वीस तेरा हा प्रचलित असा वाण आहे. मार्केटमध्ये शेतकऱ्याला सुद्धा हा वाण माहिती आहे. जवळजवळ बीडीएनचे तीन ते चार वाण असे आहेत जे प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे. जो तूर जे दरवर्षी करतो त्याला प्रत्येकाला हा वाण माहितीच असतो. वीस तेरा हा जो वाण आहे हा पांढऱ्या तुरीचा वाण आहे. साधारण एकशे साठ ते एकशे पासष्ट दिवसामध्ये तयार होतो, म्हणजे जवळजवळ अर्लीमध्ये आपण याला पकडू शकतो. अर्ली वाण हा तयार होतो. अर्लीमध्ये काय तर साधारणतः एक वीस ते पंचवीस दिवस अगोदर निघणारा वाण. शिवाय पांढरी तूर आहे, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच मार्केटला पांढरी तूर चालते. आता आमच्याकडे जो एरिया आहे या ठिकाणी पांढरी तूर सगळ्यात जास्त चालते. त्यामुळे जर तुम्ही पांढरी तुरीचे शेतकरी असाल आणि तुम्हाला जर लवकर शेंग काढायची किंवा तुम्हाला शेंगेचं जर उत्पन्न घ्यायचं आहे तर बिड्यांची वीस तेरा हा ही तूर तुम्ही घेऊ शकता. हिचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यावर कीड जी आहे ही कमी प्रमाणात असते. साधारणतः तुम्ही एक किंवा दोन फवारण्या जरी केल्या तरी त्याच्यावरची जी कीड आहे ही कंट्रोल राहू शकते. आणि विशेष म्हणजे जे विल्टिंग हा प्रकार येतो तर विल्टिंग हा प्रकार या वाणाला थोडासा कमी असतो. त्यामुळं जर तुमच्याकडं हलकं क्षेत्र असेल, मध्यम क्षेत्र असेल, त्या ठिकाणी पाणी साचून राहतं, तर अशा वेळेस तुम्ही बीडीएन वीस तेराची लागवड करू शकता. त्यानंतर दुसरा जो वाण आहे हा आहे बीडीएन सातशे अकरा. आता बीडीएन सातशे अकरा हा सुद्धा व्हाईट तुरीचाच वाण आहे, परंतु हा मध्यमकालीनचा वाण आहे, म्हणजे साधारण एकशे सत्तर एकशे पंच्याहत्तर दिवसाचा हा वाण आहे. हा सुद्धा वाढीसाठी अतिशय चांगला आहे, कीड कमी लागते, फवारण्यासुद्धा साधारणतः दोन फवारण्यामध्ये हा वाण निघू शकतो अगदी आरामात. जर वातावरण खराब असेल तर तिसरी फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी लागू शकते, परंतु उत्पन्नासाठी चांगला आहे. साधारण दहा ते बारा क्विंटल प्रति एकर उत्पन्न आपण या वाणामध्ये घेऊ शकतो. तिसरा जो वाण आहे हा आहे दफ्तरीचा अठ्ठेचाळीस आणि हा वाण मित्रांनो पांढरा नाही, हा वाण लालमध्ये येतो. लाल सेगमेंटमधला हा वाण आहे आणि हा आपल्या या पाचही वाणांमधला सगळ्यात अर्लीचा वाण आहे, जो आहे एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसाचा. दफ्तरीमध्ये लाल तूर, दफ्तरी आणि एकशे पन्नास ते एकशे साठ दिवस म्हणजे सगळ्यात अर्ली जो येतो तो दफ्तरी. वाढीसाठी अतिशय चांगला आहे दफ्तरी, म्हणजे नावानेच आता बियाणं सध्या जायला लागलेत. तर एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसामध्ये तयार होतो. किडींना प्रतिबंधक आहे. चांगल्या फवारणी जर केल्या, व्यवस्थित फवारणी जर घेतली तर दोन फवारण्यामध्ये सुद्धा आपलं काम होऊन जातं. उत्पन्नासाठी सुद्धा चांगला आहे, साधारण दहा ते बारा क्विंटल प्रति एकर एवढं उत्पन्न आपण घेऊ शकतो. त्यानंतरचा आहे बीडीएन सातशे सोळा, जो आहे लाल तुरीचा वाण आणि जो आहे मध्यमकालीन वाण, म्हणजे साधारण एकशे सत्तर दिवसाचा हा वाण आहे. वाढीसाठी चांगला आहे, विल्टिंग कमी प्रमाणात येतं, हलक्या मध्यम जमिनीसाठी अतिशय योग्य असा वाण आहे.
आणि याच्यामध्ये तुम्हाला कीड आणि विल्टिंग या दोन्हीही समस्या कमी जाणवतील. त्यानंतर सगळ्यात शेवटचा आणि टॉपचा वाण आहे अजित सीडचा श्वेता, जो आहे व्हाईट तूरमध्ये आणि हा सुद्धा मध्यमकालीन वाण आहे. एकशे सत्तर दिवसांचा हा वाण आहे, जो विल्टिंगलाही बळी पडत नाही, सहसा बळी पडत नाही. जर दोन दोन महिने पाणी जर राहिलं तर कोणत्याही वाणाला विल्टिंग ही येणार. आता तुम्हाला जर परत कमी खर्चामध्ये नियोजन करायचं असेल, मला फॉलो करायचं असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर तुमच्याकडे असला पाहिजे आणि तुमचा प्रत्येक दिवशी एक तरी प्रश्न असला पाहिजे, सर नियोजन काय करायचं आहे. नियोजन मी तुम्हाला असलं टॉपचं नियोजन सांगणार आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला खर्च पण कमी आणि उत्पन्न पण जास्त आणि किडींचा बंदोबस्त अगदी टापटीपणे होणार आहे. तुम्हाला जर असं नियोजन पाहिजे असेल तर फॉलो करायला अजिबात विसरायचं नाही. चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हॉट्सअप नंबर माझा सेव्ह करून ठेवायचा आहे आणि अडचण येईल तेव्हा मेसेज करायचा आहे. भलेही तुम्हाला दोन तीन चार दिवसानंतर मेसेज येईल, पण शंभर टक्के मेसेज हा तुम्हाला येणार. त्यामुळे व्हॉट्सअप नंबर सेव्ह करून ठेवा, कोणतीही अडचण येऊ द्या, मेसेज फक्त करायचा आहे. तर हे आपण पाहिले टॉप पाच वाण. ठीक आहे, आता वाण सांगितलेत, पण उत्पन्न वाढीसाठी काय, जर सातच क्विंटल निघालं तर काय? तर लक्षात घ्या, उत्पन्न वाढीसाठी आता जे सांगतोय ते व्यवस्थित कान उघडे ठेवून ऐका. तर आता उत्पन्न वाढीसाठी आपल्याला काय करावं लागतंय, तर आता तुम्ही बऱ्याच वेळा पाहताय की शेंडे छाटणीचा प्रयोग आपल्या समोर येतोय. पण शेंडे छाटणी कधी करावी, कशी करावी आणि काळजी काय घ्यावी, त्यासोबत खत व्यवस्थापन काय असलं पाहिजे, तर ते जाणून घेऊयात. तर हे पाचही वाण असे आहेत की ज्यामध्ये अर्ली वाण आहे, मध्यमकालीनचा वाण आहे आणि जास्त कालावधीचा वाण आहे. तिन्ही वाण मी यामध्ये सांगितलेत. तर याच्यामध्ये आता आपल्याला काय करायचंय, तर सर्वसाधारणतः खत व्यवस्थापन करताना आपल्याला नत्र, स्फुरद, पालाश याच्यासोबत मिक्स मायक्रोन्यूट्रिएंटसुद्धा ठेवायचं आणि सल्फरसुद्धा ठेवायचं आहे. मग काय करू शकता, तर आता समजा तुम्ही जर कपाशीमध्ये आंतरपीक म्हणून घेत असाल तर तुमचं ऑलरेडी दोन वेळा खत जातं, म्हणजे तुम्हाला तिथं खत टाकण्याची गरज पडत नाही. फक्त शेंग अवस्थेमध्ये असताना, शेंग फुगवण अवस्थेमध्ये असताना एक आयुर पॉवर या नावाचं औषध येतं. आयुर पॉवर या नावाचं औषध आपल्याला वापरायचं आहे, जे की माझ्याकडे मिळतं किंवा ऑनलाईन एक ॲप आहे, त्या ॲपमधून सुद्धा तुम्ही ते खरेदी करू शकता. पण बेस्ट वे आहे की तुम्ही मला सांगा की सर आम्हाला ते पाहिजे, ते मी तुम्हाला पुरवू शकतो. या आयुर पॉवरसोबत आपल्याला काय करायचं आहे, तर B V M B V M नावाचा आपल्याला बॅक्टेरिया त्याच्यामध्ये टाकायचा आहे. बी व्ही एम म्हणजे काय आहे, तर बिव्हेरिया बॅसियाना, व्हर्टिसिलियम मेकॅनी आणि मेटारायझम ॲनिसोप्ली हे तीन बुरशी आहेत ज्या किडींना खाऊन टाकतात. जर या तीन बुरशींचा तुम्ही जर वापर केला तर तुम्हाला फक्त एक फवारणी लागू शकते, तीही ऑर्गॅनिक. आता ही झाली एक टप्प्याची फवारणी. दुसरी जी फवारणी आहे ही आहे ताकांडी प्लस बी व्ही एम. ताकांडी आणि बी व्ही एम सुद्धा तुम्ही एकत्र करू शकता आणि याचा इतका जबरदस्त रिझल्ट येतो की तुम्ही जर परत रासायनिक फवारणी जर घेतली नाही तर तीन महिने तुम्हाला कोणत्याही फवारणीची गरज पडत नाही. आणि हा प्रयोग आपण केला या वर्षीच्या उन्हाळ्यामध्ये, तर तुम्ही हा सुद्धा प्रयोग करू शकता. बी व्ही एम हे कंपल्सरी आहे, बी व्ही एम आणि आयुर पॉवर जे आहे तर हे दोन फक्त खतं तुम्हाला त्यावेळी ते लागतात.
उत्पन्नवाढीसाठी, शेंगेवाढीसाठी, शेंगेचा दाणा फुगण्यासाठी आणि शेंगेचा चकाकी शेंगेला चकाकी येण्यासाठी आयुर पॉवर हे खत आहे. तर किडी येऊ नये, कोणत्याही किडींचा प्रादुर्भाव हा शेंगेवर किंवा पानावर होऊ नये याच्यासाठी बी व्ही एम हे आहे, तर हे तुम्ही वापरू शकता. आता खत व्यवस्थापनामध्ये N P K plus mix micronutrient, N P K plus sulphur या पद्धतीने आपल्याला खत वापरायचं आहे. त्यानंतर आता प्रयोग काय करायचा आहे, तर साधारणतः तीस दिवसाची जर आपली तूर झाली तर तीस दिवसाच्या तुरीमध्ये आपल्याला पहिली शेंडे छाटणी करायची. लक्षात घ्या, तुमच्या तुरीचं खोड सहा इंच असेल, दहा इंच असेल, वीस इंच असेल किंवा तीस इंच असेल, शेंडा खोडायचा आहे म्हणजे खोडायचा आहे. तुरीचा शे खोड जे आहे हे खाली असेल आणि मधूनच फांदी फुटलेली असेल तर ते सुद्धा अतिशय उत्तम आहे. पहा, फक्त काय की तिची उंची जी आहे ही कमी राहील. त्यामुळे साधारणतः या कालावधीमध्ये आपल्याला शेंडा खोडायचा आहे म्हणजे खोडायचा आहे. हा झाला पहिला टप्पा शेंडे खोडणीचा. दुसरा टप्पा, आपल्याला शेंडे खोडताना दुसरा जो टप्पा आहे साधारण पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान दुसरा टप्पा घ्यायचा आहे, म्हणजे साधारणतः पंधरा दिवसाचा अंतर याच्यामध्ये राहतं. आणि तिसरा जो टप्पा आहे साधारण साठ ते पासष्ट दिवसाचा आपल्याला ठेवायचा आहे, ज्याच्यामध्ये परत एकदा पंधरा दिवसाचं अंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळतं. साधारणतः तीस दिवसाचा जो कालावधी आहे या तीस दिवसाच्या कालावधीमध्ये किंवा अगदी पंचेचाळीस दिवस, पहिल्या दिवसापासून शेवटचा म्हणजे पंचेचाळीस दिवसामध्ये आपल्याला तीन वेळा शेंडी छाटणी करायची. यामुळं काय होणार आहे की सुरुवातीला ज्या तीन ते चार फांद्या असतात या तीन ते चार फांद्याच्या जवळजवळ तीन पट फांद्या होतात. म्हणजे जर तीन फांद्या असतील तर त्याच्या नऊ फांद्या होतात. परत जर आपण त्या छाटल्या तर अगदी कॅल्क्युलेशन पुढं जातं, म्हणजे एका फांदीच्या तीन फांद्या, चार फांद्या, परत एकदा छाटली की परत तीन फांद्या, चार फांद्या आणि परत छाटली की परत तीन ते चार फांद्या. म्हणजे तुम्ही विचार करू शकता जिथं आपलं साधारण पाच क्विंटलचं उत्पन्न आहे तिथं आपण अगदी तीन पट उत्पन्न अगदी आरामात घेऊ शकतो, म्हणजे दहा क्विंटलचं उत्पन्न आरामात जाणार आहे. मित्रांनो, आता याच्यामध्ये लागवडीचा पण खूप मोठा मॅटर आहे. तुम्हाला जर शेंडे छाटणी करायची असेल तर तुम्हाला पट्टा पद्धत वापरली पाहिजे. जर तुमचं कापूस असेल, सोयाबीन असेल तर या पिकामध्ये तुम्हीच तुरीचे एक दोन तास ठेवायचेत किंवा कापूस जर लावलाय साधारणतः तीन ते चार फुटावर जर कापूस असेल तर बारा ते चौदा फुटापर्यंत आपल्याला तूर पण ठेवायची. तुरीची लागवड जी आहे साधारण एक ते सव्वा किंवा जास्तीत जास्त दीड फुटावर बियाचे टोकन करायचे. यामुळं काय होणार आहे की जेव्हा छाटण्या पूर्ण होणार आहेत त्यानंतर तुम्हाला झाड एवढं मोठं डेव्हलप झालेलं दिसणार आहे की त्याच्यामधून अगदी एका झाडापासून जर तुमचं पहिलं एक किलोचं उत्पादन असेल तर तीन किलोपर्यंत उत्पादन तुमचं जाऊ शकतं, म्हणजे तीन पट उत्पन्न तुम्हाला मिळू शकतं. तर अशा पद्धतीनं आपल्याला नियोजन करायचं आहे जेणेकरून उत्पन्नामध्ये वाढ होईल आणि पुढे जाऊन तुम्हाला त्याचा फायदा निश्चित स्वरूपात होईल. जे तुमचं पाच क्विंटलचं उत्पन्न आहे ते दहा ते बारा क्विंटलपर्यंत जाईल. आणि लक्षात ठेवा, खडकातूर असेल, खडकातूरसुद्धा एक याच्यामध्ये राहिलेली आहे, परंतु तुम्ही खडकातूर जरी असेल तरी त्याची सुद्धा लागवड करू शकता, कारण उत्पन्नासाठी खडकातूरसुद्धा अगदी बेस्ट आहे. म्हणजे हलकी जमीन, मध्यम जमीन आणि वातावरण निवळतं तर अशा वातावरणामध्ये सुद्धा ही तूर तुम्ही लावू शकता किंवा या पाच तुरा तुम्ही अगदी लावू शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.